हॅलो, नमस्कार. आजच्या नवीन vlogमध्ये म्हणजेच माहेरच्या vlogमध्ये तुम्हा सर्वांचं मी प्रीती पुन्हा एकदा स्वागत करते. तर ही आहे सकाळची वेळ आणि सकाळची सुरुवात होत आहे आज मस्त अशा देवपूजेपासून. आईचं देवघर आहे आणि बघा किती छान असं सजवलेलं असतं आईचं देवघर, रोज फुलांनी छान पूजा वगैरे केलेली असते. तर म्हटलं चला तुम्हाला एकदा दाखवूया. आणि त्यानंतर मग सगळं आवरल्यानंतर आई लागले स्वयंपाकाला. तर आज मी आईच्या हातची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ती म्हणजे की आमच्या खानदेशची फेमस dalgandori. तर यामध्ये काय काय भाज्या घेतलेल्या आहे, पालक घेतलेला आहे, आंबट चुका म्हणून एक भाजी मिळते, थोडीशी आंबट असते पालेभाजी, ती घेतलेली आहे. कच्चे टोमॅटो घेतलेले आहे, इथे काय म्हणतात वांगं घेतलेलं आहे, मिरच्या घेतलेल्या आहे आणि हे थोडंसं असं खोबरं घेतलेलं आहे. तर तुरीची डाळ घेतलेली आईने आणि थोडंसं धुवून घेतली आणि त्यामध्ये या ज्या पालेभाज्या होत्या आणि या सगळ्या छान कापून घेतल्या. प्रमाण असं काही नसतं, थोडं थोड्या सगळ्या भाज्या घ्यायच्या असतात. तुम्हाला जर आंबट चुका नाही मिळाला ना तर तुम्ही कच्चं टमाटर तर आपण टाकतोच, कच्चं टमाटाही नाही मिळाला तर मग लाल टोमॅटो घातला तरीही चालतो.
काय बनवते मम्मी तू आज? dalgandori. काय काय टाकते?
तर अशा या भाज्या छान स्वच्छ धुवून घेतल्या आईने आणि छान मस्त अशा कापून घेतल्या, बारीक बारीक चिरून घेतल्या आणि त्यानंतर मग त्या कुकरमध्ये लावायच्या आहेत आपल्याला.
कच्चा टमाटर.
तर मिरच्या पण ज्या आहेत ना त्या पण आपल्याला बारीक अशा म्हणजे मोठ्या मोठ्या असे तुकडे कुकरमध्येच आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. तर चला आज मम्मीच्या हातची रेसिपी मी शेअर करणार आहे, तर तुम्ही आजचा हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. mahersukh असं मी म्हणेल, कारण माहेरी आल्यानंतर आई ही एकमेव अशी व्यक्ती असते की जी आपल्याला न बोलता न विचारता आपल्या मनातलं सगळं जाणून घेते. आपल्याला काय हवं असतं काय नको ते सगळं तिला माहिती असतं. माहेरी गेल्यानंतर जे लाड होतात ते आपल्या आईकडूनच होतात.
जास्त होईल.
तर बघा, आणि आईला माहिती असतं की मला काय आवडतं काय नाही म्हणून, तर ती मी गेल्यानंतर ती तिचं सेट असतं की आज काय बनवणार काय आवडणार असं सगळं असतं. तर आज माझ्या आवडीची भाजी ती बनवणार होती. तर असं असतं. आणि मस्त माहेर पण खूप एन्जॉय करते. माहेर म्हटलं तर आपलं एक हक्काचं घर असतं, जिथे गेल्यानंतर म्हणजे म्हणतात ना आता वर्षातून एकदा जाते, 2-3 दिवस राहते, तर एक असं एनर्जी बूस्टरचं काम करतं, वर्षभरसाठी एनर्जी घेऊन येते असं मला वाटतं.
ते आता हिवाळा सुरू झाला तर छान छान
आणि खूप छान वाटतं, कारण आपली जेवढी काळजी आपली आई घेते ना तेवढंच या जगामध्ये कोणीच घेऊ शकत नाही. जी एवढीच ती आपल्याला समजून घेते, आपले लाड करते, आपले म्हणजे तेवढं आपल्यावर कोणीच करू शकत नाही असं मला तरी वाटतं. तर असंच तुमचंसुद्धा असेल, कोणाकोणाला असं वाटतं मला नक्कीच सांगा.
कच्च्या टमाट्याचा ठेचा पण खूप मस्त लागतो.
म्हणून मी mahersukh असंच म्हणेल, कारण माहेरी गेल्यानंतर ना काही टेन्शन नसतं, सगळं स्ट्रेस फ्री असतं, कुठली रिस्पॉन्सिबिलिटी नसते, काही लवकर उठायची झंझट नाही, टिफिन नाही, काही नाही काही नाही, मस्त 4-5 दिवस एकदम आरामात राहायचं. तर तसंच माझं चाललेलं होतं. तर बघा आता पुढे की आजचा दिवस मी हा कसा गेलेला आहे ते.
लाव ना.
आता ज्या सगळ्या भाज्या होत्या ना त्या अशा कुकरमध्ये लावून दिलेल्या आहे, थोडंसं पाणी घातलेलं आणि 3 ते 4 शिट्ट्या त्याच्या करून घेतलेल्या आहे. त्यानंतर थोडं थंड झाल्यानंतर त्यामध्ये ना थोडे मसाले टाकलेले आहेत.
किती शिट्ट्या होऊ द्यायच्या? 4.
आता आपलं कुकर तयार झालं. ते मिक्सिंगनं असं करून घ्यायचं थोडं, असं हे छान तयार होतं मिश्रण. आता हे थोडं ते घालायचं आणि लसण अद्रकची पेस्ट तयार केलेली आहे ती टाकायची. पावडर,
धने पावडर,
धनिया पावडर, थोडा मसाला, दीपक मसाला जो असला तो आपला मसाला घालायचा थोडा.
कोथिंबीर बी घेऊन जाईन. कोथिंबीर पण घेऊन जाईन म्हटलं. किती छान कोवळी कोवळी कोथिंबीर आहे.
पण मग ते उद्यापर्यंत हे झाली असती ना जास्त, तुला न्यायला आणली असती तर.
नाही, उद्या लागेल.
हे बघ, जिरं थोडं, थोडी राई घालायची, थोडी त्याच्यामध्ये हळद घालायची, रंग छान येतो मग. आणि थोडं
दाण्याचं कूट.
दाण्यांचं कूट घालायचं. कढीपत्ता कुठे ठेवला मी?
काय?
कढीपत्ता ग, थोडा कढीपत्ता घालायचा. बघा छान कलर येतो मग असा. आला ना वास.
वासाला फोडणीचा.
याच्यामध्ये फोडणीचा हे घालायचं छानपैकी मस्त. बस. आता ही चांगली शिजल्यावर छान कलर येतो. आपल्याला जसं पाणी लागलं घट्ट पातळ जशी पाहिजे असली तशी करायची. थोडं मीठ घालायचं. तिला चांगली उकड आणायची.
शिजू द्यायचं छान कलर येईल.
छान शिजू दिली की छान कलर येतो मग मस्त. नंतर परत थोडं शिजल्यावर मग थोडा सांबार घालायचा, कोथिंबीर घालायची छान. आधी थोडीशी फोडणीपुरतीच टाकायची, नंतर घालायची.
dalgandori तयार.
dalgandori तयार.
khandesh special dalgandori.
khandesh special dalgandori.
मस्त.
तर इथे खानदेश स्पेशल dalgandori आपली रेडी झालेली आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कोणी कोणी ट्राय केल्यानंतर मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर आईच्या हातची भाजीची चव म्हणजे एक नंबर. आणि भाजी झालेली होती, पोळ्या झालेल्या होत्या, मग वाट कशाला बघायची, तर लगेचच मी गरम गरम जेवणाला बसले, कारण मला जायचं होतं आज मार्केटला. त्याच्यामुळे मस्त भाजी घेतली, मुळा घेतला, लोणचं घेतलं आणि पोळी. तर हे होतं आजचं माझं जेवण. तर सकाळनंतर मी तुम्हाला आता संध्याकाळी भेटते, कारण आज पण मी सकाळचं जेवण वगैरे आटोपलं आणि बाहेर गेले. 2 दिवस सलग मी मार्केटमध्ये माझी शॉपिंगच संपत नाही आहे, मार्केटमधल्या फेऱ्या होत आहे. आणि मावशीकडे पण जायचं होतं, मी तिथे काही शूट केलं नाही, कारण तिथे अगदी मोजून 10 मिनटं मी थांबली असेल. वहिनींची भेट घ्यायची होती, दोघी वहिनी असतात तिथे, म्हणजे मावशीचे दोघंही मुलं, तर त्यांना भेटायचं होतं. दादांची त्यांची भेट झाली होती, पण वहिनींना भेटायचं राहिलं होतं आणि 1-2 कामं होती ती पण करायची होती. मावशीची भेट घेतली, तिकडून निघाली आणि पूर्ण मार्केट परत फिरली आणि दुपारी घरी आले. आणि त्याच्यानंतर मी एवढी थकलेली होती ना, <laughs> सो मस्त रेस्ट केला मी, एखादी तास छान झोपली. 5-1 वाजता उठली, छान थोडी फ्रेश झाली. थोड्या वेळ मस्त बाहेर आईच्या अंगणामध्ये बसण्याची ना एक वेगळीच मज्जा असते. आता आम्ही फ्लॅटमध्ये राहतो तर ती मज्जा काही आम्हाला येत नाही, पण इकडे मस्त असं संध्याकाळच्या वेळेला बाहेर बसायला खूप छान वाटतं. आता अंधार पडल्यावर नाही, कारण मच्छर खूप त्रास देतात बाबा, बसू नाही देत म्हणून.
पण केव्हाची मी छान बाहेर थोडा वेळ बसले होते आणि आता घरात आले, थोडंसं आवरलं, कारण म्हटलं 5 सव्वा 5 झाले, माझं अंथरूण पण ॲक्च्युली काय झालं, मी झोपेतून उठली, थोडं फ्रेश झाले आणि मला माझी आई घरात दिसली, म्हटलं गेली कुठे, म्हणून मी बाहेर बघायला गेले. तर आईचं जे रोजचं रुटीन असतं, बाहेरचं झाडू वगैरे, सकाळी पण आई लवकर उठते आणि उठल्यानंतर मग तिचं चालतं की सकाळी उठल्या उठल्या बाहेर झाडू मारणं, त्याच्यानंतर बाहेर पाणी वगैरे टाकते, रांगोळी काढते, मग तुळशीजवळ दिवा, मग देवाजवळची पूजा, असं करता करता तिला खूप वेळ होतो. तर सकाळचं ते रुटीन असतं आणि संध्याकाळी परत 4-4:30 वाजले की तिचं परत तेच रुटीन सुरू होतं. तर मग मी बाहेर गेले तर ती मस्त बाहेरचं अंगण वगैरे झाडलेलं होतं, तिने मस्त झाडत होते, पाणी वगैरे टाकत होती. सो तिच्याशी गप्पा मारत मी किती वेळ तिथेच बसले आणि आता आली म्हणून म्हटलं बेड वगैरे आवरून घेऊया. कपडे धुतले होते सकाळी, तर त्याचे फोल्ड वगैरे करून ठेवून देऊया म्हटलं. माहेरी आल्यानंतर खरं तर आराम असतो आणि पण थोडंफार तरी काम मी करत असते, कारण इतका आळस येतो ना मग नंतर तिकडे गेल्यानंतर, कारण सगळं आपल्यालाच करायचं असतं. आणि आईचं सारखं तेच सुरू आहे की तू काहीच करू नको, करू नको, आणि आई मला खरंच काहीच करू देत नाही. पण असं असतं ना की आपल्याला आपल्या घरी कामं करायची सवय असते आणि एकदम असं आरामात बसून जर खाल्लं ना तर ते पचतच नाही. ॲक्च्युली मला तेच होतंय, खाल्लेलंही पचत नाहीये किंवा मग पोट खराब होतंय, असा प्रॉब्लेम सुरू होतोय. इकडे आल्यानंतर हा खूप प्रॉब्लेम सुरू होतो, कारण खाण्यापिण्याची वेळ बदलून जाते आणि आल्यानंतर कसं की जे खायला मिळत नाही. जसं तुम्ही बघितलं की आमच्याकडे दाळगंडोरी जी आहे ना ती माझ्या घरी कधीच बनत नाही, कारण महेशला पण आवडत नाही, सोहमला पण आवडत नाही. आणि तिकडे दाळगंडोरीमध्ये जे टाकतात ना, काय म्हणतात बरं, <clears throat> आंबट चुका, तर तो सुद्धा मिळत नाही. सो त्याच्यामुळे मी बनवतच नाही. मग आईकडे आली ना की मला ज्या भाज्या तिथे मिळत नाही आपल्या बेसिक रोजच्याच, त्या भाज्या मी आईला बनवायला सांगते. सो आज मस्त दाळगंडोरी वगैरे खाल्ली होती सकाळी, तर खूप मस्त जेवण झालं होतं आणि त्याच्यानंतर मग मी मार्केटला गेले होते. सो त्याच्यामुळे काय होतंय ना, पोट खूप खराब होतंय, म्हणजे सारखा त्रास होऊन राहिलाय, कधी पोट दुखतंय कधी काय. सो असं झालेलं आहे सध्या, पण असो. आणि आता सगळं छान आवरलं आणि आता मला ना चहाची तलब लागलेली आहे. आई केव्हाची मला म्हणते चहा ठेवते, म्हटलं राहू दे मी ठेवते माझी माझी चहा. आईला जायचं होतं मंदिरात, आईच्या घराजवळ ना खूप छान मंदिर आहे, पण तिथेही माझं जाणंच झालं नाही. सो आई तिकडे गेलेली आहे मंदिरामध्ये. आई म्हणे माझी थोडं येते मी थोडं फिरू, म्हणजे सकाळी पण गेली नव्हती आई, मी येतो मग जात नाही आहे मम्मी, तर म्हणे मी आता जाऊन येते, थोडं दर्शन वगैरे घेऊन येते, दिवे वगैरे लावून येते, म्हटलं जा. मग ती गेली. मग म्हटलं चला आपण थोडंसं आता हे आवरून घेऊया. आणि आता मी मस्त चहा बनवणार आहे आणि तुम्हाला आणखी एक गोष्ट दाखवते, पण आधी मला चहा ठेवायची कारण खूप तलब लागली. आता बघते पप्पा पण आहेत का घरी, कारण पप्पा पण काहीतरी करत होते, आत्ताच गेले बाहेर. आणि हे स्टँड बघा व्लॉगरच्या लाईफमध्ये हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, एक मोबाईल आणि एक स्टँड. मला तरी असं वाटतं सगळ्या घरामध्ये इकडून तिकडे <laughs> फिरतंय. आणि केव्हापासून मी हे स्टँड शोधत होते, कारण मला सापडतच नव्हतं. काल मी ते काढलं आणि फोल्ड करून इथे ठेवलं आणि आता शोधते कुठे ठेवलं कुठे ठेवलं, तर ते मला सापडलं हॉलमध्ये ठेवलेलं कोपऱ्यात. सो आणि बस आता आले किचनमध्ये आणि मस्त आता मी चहा ठेवणार आहे. आणि एकदा पसारा पण दाखवते केवढा झालेला आहे, मी केवढा पसारा केलेला आहे.
तर इथे मी माझ्यासाठी चहा ठेवलेली होती आणि झालं असं की चहा तर ठेवली, चहा पावडर टाकली, पण साखर बघायला गेली तर साखरच सापडत नव्हती. तर शोधली मी, मग एका डब्यामध्ये मला साखर पण सापडली. तर असं असतं बघा, आपण जोपर्यंत माहेरी असतो तर घरातली एक एक वस्तू आपल्याला माहिती असते, कुठे काय ठेवलेलं असतं. म्हणजे आई जरी घरी नसली तरी आपण सगळं घर व्यवस्थित सांभाळून घेऊ शकतो. पण तीच परिस्थिती जरा बदलते केव्हा, तर जेव्हा आपण लग्न होऊन आपल्या घरी जातो. माहेरी आल्यानंतर एकही वस्तू त्या ठिकाणी आपल्याला सापडत नाही, कुठे ठेवलेली असते माहीत नसतं. आणि असंच झालेलं, वहिनी तिच्या माहेरी गेलेली होती, त्यामुळे आई घरात नव्हती, त्यामुळे शोधलं मी, सापडलं, मग मला साखर वगैरे टाकली. आणि असं असतं बघा, माहेरी आल्यानंतर म्हणायला गेलं तर घर हे आपलंच असतं, म्हणजे एक घर हे आपलंही असतं, पण तरीसुद्धा घरातल्या वस्तू आपल्याला सापडत नाही, थोडाफार शोधावं लागतं. हे जे पीठ दिसतं हे कळण्याचं पीठ आहे, हे माझ्या आईने माझ्यासाठी दळून ठेवलेलं आहे, मला न्यायचं होतं गावाला म्हणून. तर चला इथे मी चहा ठेवलेली आहे, आता घरात काय पसारा केलेला आहे तो दाखवते.
आणि मी दाखवते की माझा आता पसारा केवढा झालेला आहे ते मी दाखवते. तर इकडे बघा, हा सगळा पसारा आहे. हे सगळ्या अशा पिशव्या पिशव्या आता सध्या काढून ठेवलेल्या आहे, सगळं सामान आता हे एक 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 जसं माझ्या वस्तू आहेत ना ते सगळं ठेवलेलं आहे. बघा इकडे सगळं दिसत असेल तुम्हाला, एक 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 करून सगळं सामान इकडे मी जमा करून ठेवतीये. आणि काही पिशव्या इकडे पडलेल्या आहेत, हे बघा घरात सगळीकडे पसारा आहे. सो काही वस्तू इथे पडलेल्या आहेत, काही वस्तू इकडे पडलेल्या आहेत, काही वस्तू बेडरूममध्ये आणि काही वस्तू खालच्या घरामध्ये, म्हणजे सगळ्या घरामध्ये. खालच्या बेडवर पण माझी बॅग पण ठेवलेली आणि सगळा पसारा आहे तिकडे पण पडलेला. तर इतका पसारा करून ठेवलेला आहे ना मी. आणि उद्या जायचं आहे मला, तर ते सगळं आवरावं लागणार आहे. आणि आई मला तेच म्हणते की आता रात्री जेवण वगैरे झालं की आधी तुझं सामान सगळं, कपडे वगैरे जे एक्स्ट्रा काढलेले असतील ना वरती, ते सगळे बॅगमध्ये एक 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 करून भरायला सुरुवात कर, कारण सकाळी उद्या जायचं म्हटल्यानंतर उद्या परत बाजारात जायचं, भाजी वगैरे घ्यायची आहे, तर मग खूप घाईघाई होईल असं म्हणते ती. सो बघूया आता काय कसं जमतं ते. तर असं असतं इकडे गावाकडे आलं ना की असं होतं की काय न्यायचं आहे आणि काय नाही. आणि काय झालं की यावेळेला गाडीने आलो ना, तर मग त्याच्यामुळे म्हटलं आता आणलेलीच आहे गाडी, तर मग आपण जरा जास्त सामान घेऊन जाऊया. खूपच अंधार अंधार वाटतंय. तर मग म्हणाले की आता आलेलीच आहे म्हटलं तर मग जरा जास्त सामान घेऊन जाऊया, गाडीमध्ये होऊन जाईल ॲडजस्ट कसं तरी करून. आणि महेश मला तेच म्हणत होते की एवढा सामान आणशील ना, जेवढा गाडीमध्ये राहिला तेवढा ठेवणार आणि बाकीचं मी असंच सोडून देणार. सो आता बघूया. तर आता एक एक, आणि आई पण आली वाटतं. हे बघा मागे इथे मस्त राधाकृष्णाची फ्रेम तुम्हाला दाखवते दुरून, मस्त वाटते. मातोश्री पण आलेली आहे. आई चहा घ्यायचा होता का? पप्पांचा ठेवला नाही मी चहा.
नाही, तू घेऊन घे.
हां,
तू घेऊन घे.
सो चला इथे माझी चहासुद्धा मस्त रेडी झालेली होती आणि चहाचा आस्वाद घेतला मी. आणि मध्येच पप्पासुद्धा आलेले होते, पण पप्पांना चहा वगैरे नको होती, तर मग मी एकटीच एन्जॉय केली. ही वेळ आहे जेवणानंतरची, रात्रीच्या वेळेला जेवण वगैरे झालं आणि थोडीशी म्हणतात ना भूक लागली, तर हे शिंगाडे माझ्या आईने आणलेले होते, मला खूप आवडतात, तर म्हटलं चला ते खाऊया. तर 2-3 शिंगाडे मी ते घेतलेले आणि मस्त ते पण खात होती. तर असं होतं हे माझं माहेरचं रुटीन. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्कीच करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला असणारा बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. आधीचे आणि येणारे व्हिडिओसुद्धा नक्की बघा. लवकरच भेटू एका नवीन छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना टेक केअर अँड बाय.